आजकालच्या गडबडीच्या आणि धकाधकीच्या जीवनशैलीमध्ये अनेक लोक वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असतात आणि त्यासाठी महत्त्वाचे आहे सकस संतुलित आहार, सोबत योग्य अर्धशक्ती व्यायाम, पुरेशी आणि गाढ झोप. हे सर्व करूनही बऱ्याचदा वजन कमी होत नाही. कारण आहे सध्याची दूषित रासायनिक खतावर व कीटकनाशकावर वाढलेला आहार, दूषित पाणी, दूषित हवा, त्यासोबत वाढलेला ताणतणाव. त्यामुळे आहारातून विटॅमिन्स आणि मिनरल्सची जी शरीराची गरज आहे ती पूर्ण होत नाही. अशा वेळी महत्त्वाची भूमिका बजावतात विटॅमिन्स आणि मिनरल्स सप्लिमेंट म्हणजेच टॅबलेट. हॅलो, मी Dr. Swati, health coach. तर आज आपण जाणून घेणार आहोत विटॅमिन्स आणि मिनरल्स यांचा वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत कसा उपयोग होतो, त्याचे कार्य, प्रकार, अभावाची लक्षणे इत्यादी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला मी काही टिप्स विटॅमिन्स आणि मिनरल्सबद्दल जे तुम्हाला वजन कमी करायला, स्वस्थ राहायला मदत करेल. सुरुवातीला पाहूयात विटॅमिन्स म्हणजे काय. विटॅमिन्स म्हणजे व्हायटल अमाइन्स म्हणजेच महत्त्वाचे घटक, म्हणजेच जीवनसत्व. विविध जीवनसत्व एकत्रित सेवन केले जातात, त्यालाच मल्टीव्हिटॅमिन म्हटलं जाते, जी शरीराच्या सर्व समावेशक कार्यासाठी अत्यावश्यक असतात. यानंतर पाहूयात विटॅमिन्सचे प्रकार. विटॅमिन्सचे दोन प्रकार आहेत. एक फॅट सोल्युबल म्हणजे चरबीत विरघळणारे विटॅमिन्स, उदाहरणार्थ विटॅमिन ए, डी, ई आणि के, जे शरीरात फॅटसोबत काही काळपर्यंत साठवले जाऊ शकतात, म्हणूनच ते दररोज खाण्याची आवश्यकता नसते. दुसरा प्रकार आहे वॉटर सोल्युबल विटॅमिन्स म्हणजेच पाण्यात विरघळणारे विटॅमिन्स, उदाहरणार्थ विटॅमिन बी व विटॅमिन सी. हे विटॅमिन साठवता येत नाहीत. गरजेपेक्षा जास्त असल्यास लघवी वाटे किंवा घामावाटे शरीरातून बाहेर जातात. त्यामुळे त्यांची नियमित सेवन करण्याची आवश्यकता असतात. विटॅमिन बी कॉम्प्लेक्स यांची कमतरता विशेषतः शाकाहारी लोकांमध्ये पाहावयास मिळते. विशेषतः शाकाहारी लोकांमध्ये तरी विटॅमिन्स आणि मिनरल्सचे सप्लिमेंट बऱ्याचदा घेण्याची आवश्यकता पाहावयास मिळते. Vitamin B complex non vegetarian सेवनासोबत मिळतात. यानंतर पाहूया खनिजे म्हणजे मिनरल्स. हे शरीरातील विविध कार्यासाठी आवश्यक असणारे अनिवार्य तत्व आहे. मुख्य खनिजे विशेषतः कॅल्शियम, झिंक, मॅग्नेशियम, आयर्न इत्यादी. कॅल्शियम हाडाच्या मजबूतीसाठी आवश्यक असते, तसेच ते चरबी कमी करण्यासाठी सुद्धा मदत करते. झिंक मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय सुधारते. इन्सुलिन कार्यक्षमता वाढवते, जे इनडायरेक्टली वजन कमी करायला सहाय्यक असते. मॅग्नेशियम हे शरीरातील 300हून अधिक शारीरिक क्रियांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते, जे मज्जातंतू व स्नायूचे कार्य मध्ये उपयोगी पडते. तसेच झोप सुधारण्यास सुद्धा मॅग्नेशियम मदत करते. आयर्न जे रक्तातील ऑक्सिजन पुरवठा वाढवते व थकवा कमी करते, कार्यक्षमता वाढवते व ऊर्जा वाढवण्यास मदत करते. तसेच समजून घेऊयात की मल्टीव्हिटॅमिन आणि मिनरल्सच्या कमतरता असल्याची लक्षणे काय आहेत. 1. थकवा. वारंवार थकवा येणे, काम करण्याची इच्छा न होणे, कामात ऊर्जा नसणे किंवा थोड्याशाही कामाने थकवा येणे. 2. दम लागणे, धाप लागणे. 3. केस गळणे. 4. त्वचा कोरडी, निस्तेज दिसणे, तसेच चेहरा व अंगावर पांढरे चट्टे असणे. 5. अंगदुखी वारंवार होणे. 6. हातपायावर सूज होऊन येणे. 7. भूक मंदावणे. मूड वारंवार बदलणे किंवा चिडचिड होणे. यापैकी काही लक्षणे असल्यास नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्या व तपासण्या करा. बऱ्याचदा आपणास काही विशिष्ट पदार्थाचे क्रेविंग म्हणजेच खूप जास्त खाण्याची इच्छा होताना पाहायला मिळते. ते बऱ्याचदा काही पोषण तत्वांची कमतरता असल्यामुळे असू शकते, जसे की चॉकलेट खाण्याची इच्छा किंवा गोड पदार्थ किंवा दुग्धजन्य पदार्थ खाण्याची इच्छा, मिठाचे किंवा नमकीन पदार्थ खाण्याची इच्छा. तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते की कुठल्या क्रेविंगमध्ये कुठली पोषण तत्वाची कमतरता असू शकते, नक्की चेक करा. यानंतर पाहूयात की मल्टीव्हिटॅमिन्स आणि मिनरल हे वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत कशा प्रकारे मदत करतात. तर वजन कमी करताना प्रोटीनयुक्त आहार तसेच फायबरचे सेवन म्हणजेच संतुलित आहाराची आवश्यकता असते. परंतु व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स हे प्रत्येक शरीरक्रियेचा वेग वाढवतात, त्यामुळे मल्टीव्हिटॅमिन्स आणि मिनरल्स यांचाही महत्त्वाचा रोल वजन कमी करण्यामध्ये असतो. वजन कमी करण्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन आणि मिनरलचे फायदे. सर्वात प्रथम हे ऊर्जा पातळी वाढवते. विशेषत्वाने व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स जीवनसत्व ऊर्जा उत्पादनासाठी अत्यंत आवश्यक आहेत. याचा पुरवठा चांगला असल्यास मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय संतुलित राहते, त्यामुळे वजन कमी करणे सुलभ होते. दुसरा आहे अवांतर ताण म्हणजे स्ट्रेस कमी करणे. मॅग्नेशियम भूक सुधारण्यास व ताण कमी करण्यास मदत करते. ताण कमी झाल्यास अनेक लोक अत्याधिक खाणे, ओव्हर इटिंग टाळले जाते, त्यामुळे क्रेविंगवरती कंट्रोल राहते. तिसरा आहे मेटाबॉलिझम सुधारणा. झिंक आणि क्रोमियम यांना मेटाबॉलिझम सुधारण्यास मदत करतात, त्यामुळे जास्त कॅलरी जलद जळल्या जातात व वजन कमी करण्यास मदत करतात.
4, फूड क्रेविंग कमी करणे. सेलेनियम व क्रोमियम यामुळे रक्तातील साखरेच्या पातळीवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. त्यामुळे अनावश्यक स्नॅकिंग कमी होते. विटॅमिन्स आणि मिनरल्सचे महत्त्व समजल्यानंतर मल्टीव्हिटॅमिन आणि मिनरल या टॅबलेट किंवा सप्लिमेंट सिलेक्ट करताना काही गोष्टीचा नक्की विचार करावा. नेहमी वैद्यकीय प्रमाणित उत्पादनांचाच वापर करा. दुसरं आहे, डॉक्टरांच्या सल्ल्याने शक्यतो ब्लड इन्व्हेस्टिगेशन म्हणजेच रक्त तपासणी करून मल्टीव्हिटॅमिन आणि मिनरल एकत्रित असलेली उत्पादने निवडा. तसेच त्यासोबत दिलेल्या सूचनांचे पालन करा आणि मल्टीव्हिटॅमिन दररोज सेवन करा. वय, लिंग, जीवनशैली, वैद्यकीय इतिहास यानुसार योग्य सप्लिमेंटची निवड करावी. सोबत आहार, व्यायाम आणि जीवनशैलीमध्ये सुद्धा बदल करणे आवश्यक आहे. व्यायाम किमान 150 मिनिटे प्रत्येक आठवड्याला कार्डिओ, तसेच ताकद वाढवणारे व्यायाम व सूर्यनमस्कार यांचाही समावेश करावा. आहार कमी कॅलरीज असलेला परंतु भरपूर न्यूट्रिशन, पोषणतत्वयुक्त आहार म्हणजेच फळे, भाज्या, धान्य, प्रोटीन, फायबर यांचा समावेश करून आहार बनवणे. थोडक्यात सकस संतुलित आहार, ताजा घरचा आहार घ्यावा. पाणी नियमित 8 ते 10 ग्लास पाणी सेवन करावे. त्यात प्रथम पोषण ट्रॅकरचा उपयोग करा. दुसरं आहे, मदत घ्या. Doctors, health coaches, yoga trainer, gym trainer यांची नक्की मदत घेऊ शकता. मील प्री प्लॅन करा, म्हणजे आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशीच्या आहाराचे नियोजन करा. म्हणजे तुमच्या शरीराची आवश्यकतेनुसार तुम्ही प्लॅन करू शकता व ऐनवेळी गडबड होणार नाही. 4, व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या व फळे यामध्ये कमी कॅलरीज व भरपूर पोषणतत्व मिळतात, म्हणून दररोज सेवन करा. थोडक्यात कलरफुल अन्नाचे सेवन करा. मॉडरेशन म्हणजेच कुठल्याही गोष्टीचा अति अल्प किंवा अति प्रमाणात सेवन करण्याऐवजी मॉडरेशन म्हणजेच मध्यम स्वरूपात आहार सेवन करा. त्यासोबतच कन्सिस्टन्सी म्हणजेच सातत्य व हॅबिट बिल्डिंग म्हणजे सवयी बदलणे गरजेचे आहे, जे तुम्हाला दीर्घकाळापर्यंत हेल्दी राहण्यास, वजन कमी करण्यास मदत करेल. सोबतच दररोज ड्राय फ्रूट्स आणि सीड्स स्नॅक्स स्वरूपात मूठभर सेवन करा. विटॅमिन्स आणि मिनरल्स नक्कीच वजन कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात व वेट लॉसचा स्पीड वाढवतात, परंतु सोबत आहार, व्यायाम, जीवनशैली याची साथ हवीच. यासंबंधीचे व्हिडिओज मी रेग्युलरली माझ्या चॅनलवरती आणत असते. नक्की चेक करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका.
भारत हा देश सध्या डायबिटीसची कॅपिटल बनत आहे. ओबेसिटी हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणून मी हा आहाराविषयी, व्यायामाविषयी माहिती, ज्ञान असणे ही आज काळाची गरज आहे आणि त्यामध्ये हा माझा खारीचा वाटा. तर लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.